प्युअर महाराणी चालू एकदम. हे बघा. कलर पैठणीचा एकदम छान, पण बॉर्डर एकदम नाजूक घेतली, पहिल्यांदा आली अशी रेड.
पिंक कलर आहे काका.
झुमका पॅटर्न कोणता? हा गाजरी आहे ना?
गाजरी.
हा गाजरी आहे. तेव्हा हे झुमका पॅटर्नची.
तर मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and mummy recipe.
Recipe.
तर आज आमच्या घरी कोण आलेले ते आता मम्मी दाखवेल तुम्हाला.
चला तर मग.
<laughs>
या, या, या.
तर बघा, ही माझी एक मोठी लाडकी वहिनी
बापरे, हे आमच्या नणंदबाई लाडक्या.
आणि ही माझी माशी.
माझ्या आत्या.
तर मेन म्हणजे सांगायचं म्हटल्यानंतर, कारण हिला माझ्या बर्थडेला यायला जमलं नाही, तर काही पण कारण सांगते हं, ही खोटं बोलते माझ्याशी.
नाही,
हा, तर म्हणते मला लग्न होतं, मी लग्नाला गेलेली होती, त्याच्यामुळे आता मी येऊ शकले नाही. तर आता ती मम्मीकडे आली तिच्या. मग माझ्या घरापासून लांब राहते, जवळजवळ 5-6 किलोमीटर राहते. तर मला सकाळी तिचा फोन आला, आत्या मी आलेली आहे. म्हटलं आलेली तर तू ये मला भेटायला, तुला काही सांगायची गरज आहे का? तर मग ती आता मला भेटण्यासाठी आलेली आहे.
माझ्या आत्याला भेटायला आली. म्हटलं 61 बर्थडे होता, मी येऊ शकली नाही, मग आता आली मी.
आणि ती मेन म्हणजे भुसावळला राहते. भुसावळला कोणत्या ठिकाणी राहते?
मी साईबाबा मंदिराकडे.
साईबाबा मंदिराकडे राहते. मग आम्हाला कमेंट करतात लोक, मग आम्ही पण भुसावळला राहतो, मग भुसावळला कोणत्या ठिकाणी राहता तुम्ही? मग त्याच्या आधीच मी आता सांगितलं का ती साईबाबा मंदिराजवळ राहते. तर आम्ही त्यांच्यासाठी काय मेनू केला हा मी तुम्हाला सांगतेच मग. तर चला, काय मेनू बनवला आहे तर बघू आपण आता.
आता काय बनवलं माझ्यासाठी?
रेसिपी काय बनवायला पाहिजे.
तर मम्मी आता तुम्हाला मेनू दाखवते काय बनवलंय. आहा हा
मस्त.
तर बघा,
हा, ही नॉनव्हेजची भाजी केली आहे.
आणि ते बी कणी टाकून केलेली आहे. तुम्हाला कणी आवडते ना, येसूर आवडतो ना, त्या पद्धतीने मी केलेली आहे.
तर ताईसाठी नॉनव्हेज केलेलं आहे. हे बघा. तर तुम्हाला वाटत असेल नॉनव्हेजची रेसिपी का दाखवली नाही.
आमच्या वहिनी साहेब नॉनव्हेज खात नाही, पक्क्या ब्राह्मण आहे त्या.
<laughs>
दिसायलाही ब्राह्मण आहे आणि खाण्यालाही ब्राह्मण आहे. तर बघा, त्यांच्यासाठी आम्ही कांद्याची पात सुकी बनवलेली आहे, त्यांच्यासाठी एक बाजरीची भाकर बनवली आहे.
हा, छान छान केलं, छान छान.
बघा, आणि आमच्यासाठी पोळ्या आणि भात बनवला.
हा, तर हा राईस इकडे आहे. तर छानसं आता जेवायला बसतील. मग नेक्स्ट दाखवते तुम्हाला. तर बघा मी वाढला आता सगळ्यांना. तर आता सगळे जेवायला बसताय.
तर चला मग जेवायला, नॉनव्हेज खायला.
हो, चला कांद्याची पात खायला.
मामी ना व्हेज आहे म्हणून त्यांना चालत नाही, तर कांद्याची पात तुम्हाला मम्मीने सांगितलेच, आज कांद्याची पात केली होती.
छान केली.
<laughs> तर आता सगळे जेवण करतोय, तर मग नेक्स्ट दाखवते.
एकदम मस्तपैकी आमचे जेवण झालेले आहे आणि आता आम्ही माझ्या बर्थडेची सीडी बघतोय. त्यांना म्हटलं बघा कसं आहे सीडीमध्ये तुम्ही दिसता, कशा फोटो घेता माझी माझी वहिनी आहे.
<laughs> तर मामीने विचार कशी झाली होती भाजी?
भाजी कशी झाली होती?
भाजी झाली, एकदम भारी झाली.
एकदम भारी झाली.
कांद्याची पात केली होती व्हेज आणि इकडे नॉनव्हेज केलं होतं.
आणि मी नॉनव्हेज खात नाही.
<laughs>
कांद्याची पात, पोळी, जेवण झालं पोटभर माझा.
आणि यांनी माझ्या भाषेने पण खाल्ली नॉनव्हेज.
मस्त झाली होती भाजी, एकदम छान.
तर इकडे छानशे असं मस्त चालू आहे. सीडी लावली, चला म्हटलं आपण बघू आता.
भेटूया. खाऊ आहे काय?
शरबत.
हा, शरद आहे.
तर ताईन ते आत्ताच गेले जेवण वगैरे करून, मामीही गेल्या, ताई गेली. तर तिला म्हटलो होतं आम्ही थांब, पण तिलाही निघायचं होतं गावी. तर छान आमचे जेवणं झाले. तर आम्ही आता शॉपिंगला निघालोय. तर आम्ही साडी घ्यायला चाललो आहे. तर आम्ही अग्रवालमधून घेतो, हे तुम्हाला माहितीच आहे. नाशिकमध्ये ते आपलं कॉलेज रोड आहे, तिथे दुकान आहे. आता आम्ही साडी घ्यायला निघालोय, तुम्हाला पुढे कळेल का आम्ही साडी कोणासाठी घेतोय. तर चला तर मग आपण चला चला. तर आमचे ओळखीचे आहे काका, त्यांना माहिती आहे आमची चॉईस, ते दाखवत आहे साड्या आम्हाला. तर हे बघा छानशा अशा मस्त इथे साड्या टाकलेल्या आहे. छान आहे ही पण छान.
तर मम्मी आली आहे मम्मीच्या बेस्ट फ्रेंडकडे. चल.
तर चला मग.
तर केक पण आणलेला आहे आणि जे तुम्हाला माहितीच आहे आपण काय घेतलेलं ताई मावशीला. तर इथे आहे मंदा मावशी. तुम्ही बघितलेलं मावशींना याच्या अगोदर बड्डेमध्ये.
माझी मैत्रीण आहे.
<laughs> तर मावशीचा बड्डे होऊन गेला आहे. तर मम्मीचं आता म्हटलं चला, मम्मीचा एक हट्ट होता नाही आपण जाऊन येऊ मावशीकडे. होऊन गेला मावशीचा बड्डे, तर म्हटले चला.
पण मला काही कामानिमित्त थोडी लगबग झाली आणि धावपळ झाली बर्थडेची, त्याच्यामुळे मला काही येता आलं नाही. तर म्हटलं निवांत जाऊ म्हणून म्हटलं मग आज आलो आणि तिला केक घेऊन आलो आणि तिला गिफ्ट पण आणलं.
<laughs> तर तुम्ही गिफ्ट बघितलंच आहे, तर केक आणलाय. तर आम्ही आता केक कटिंगची तयारी करतो, मग पुढे दाखवते तुम्हाला.
बघा माझी मैत्रीण आहे. आम्ही काही ज्याही गोष्टी आमच्या सुखदुःखाच्या असतात त्या मी माझ्या फ्रेंडला, माझ्या मैत्रिणीला हे करते, सांगत राहते आणि ती पण मला सल्ला देत राहते. आमची मैत्री ही 35 वर्षापूर्वीची आहे आणि अजूनही कुठलेही कार्यक्रम असतो आम्ही बरोबरच असतो. आणि तिचा नेमका त्या दिवशी बर्थडे होता, मला येता आलं नाही. आणि ती मला बोलली रेखा घरी येते का, मी रसपुरी बनवली. म्हटलं अगं मी तर लग्नाला आली, मला एवढं शक्य होणार नाही. पण तिने सांगितलं नाही का तू माझा बर्थडे तू लगेच यायचं. मी समजून गेली, मी तिला सकाळीच विश केलेलं होतं, पण मग मी काही येऊ शकले नाही. तर माझी धावपळ खूप झालेली होती. आता माझी तब्येत पण थोडी नरम गरम राहते वयानुसार. तर मग म्हटलं चला आज माझ्या मैत्रिणीकडे जाऊ आणि तिला मी आता ऑप्शन करते.
तर ह्या खूप तुम्ही बघा, खूप जीवाच्या ह्या मैत्रिणी आहे आणि मावशी <laughs> छान त्यांचा बर्थडे सेलिब्रेट झाला त्या दिवशी, मम्मीला नाही येता आलं तसं सांगितलंच मम्मीने. ऑप्शन करते मम्मी आता.
तर ही राणी आहे, मावशींची मुलगी आहे मोठी. राणी बघ इकडे. तर ती ऑप्शन करते आता. जी नात आहे ती ओवाळते सौम्या. तर आता आम्ही केक कटिंग करणार. Happy birthday to you, happy birthday dear मावशी, हॅपी बर्थडे टू you. Saumya काय का बोलत नाही तू? मुलं लाजतात जेव्हा एकदम फर्स्ट टाइम. ये ना. हा राम आहे, राणीचा मुलगा आहे लहाना. तर नमस्कार करते मावशीचा. मम्मी, तर मम्मी तू जे मग मावशींना गिफ्ट आणले ते दे. तर तुम्ही बघितलंच, आम्ही सकाळी साडी घेतली. तर ही सगळी लगभग फक्त मावशीसाठी चालली होती. नाही मला पटकन चल आपण जाऊ मावशी साडी घेऊ म्हणजे चल. तर बघा ही पैठणी घेतलेली आहे.
तर ही माझ्याकडनं हिला गिफ्ट देते आणि माझी सेम माझ्या बर्थडेची होती तशीच मी तिला पण घेतले, म्हणजे दोघे आम्ही सेम दिसू त्याच्याकरता असा कलर घेतलेला आहे.
तर जेव्हा मावशीने मम्मीच्या बर्थडेला साडी घातली होती व्हाईट कलरची, तर तुम्ही बघितली असेल.
आपण दाखवलीच होती याच्यामध्ये.
हा मावशीने व्हाईट साडी घातली तशीच मम्मीला घेतली मावशीने. म्हणून मग म्हणे नाही आता माझ्या बर्थडेची जशी आहे ना तशी मी मंदालाही घेईन म्हटलं की. तुम्ही बघा ही पैठणी आम्ही घेतली होती तेव्हा मी दाखवलं नाही, पण बघा कशी दिसते मावशीना तेही मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. तर छान दिसते मावशी, मस्त. मला आवडली ना? छान छान, एकदम मस्त.
मी तिच्या फ्लॅटमध्ये असते ती, तिचं तुमचं मी तिला तिचं मी तुम्हाला फ्लॅट दाखवते.
तर मम्मी म्हणते का मावशीचं मी तुम्हाला जरा थोडंसं होम टूर देते. आणि ही मम्मीच्या खूप जवळची, तुम्हाला सांगितलं मैत्रीण आहे म्हणून एवढं चला बा मम्मीने चल दाखवू. तर <laughs> मावशीने किती बघा मावशीकडे देव आहे.
गाईचं मंदिर आहे देवाचं.
हे बघ आणि एकदम प्रॉपर सगळी पूजा झालेली आहे. मावशी, तुम्ही करता पूजा सकाळी?
हे किचन आहे.
हा, इकडे किचन आहे. फ्लॅट आहे मावशींचा.
खूप मोठा आहे फ्लॅट. 3 BHK.
3 BHK. हा हॉल आहे बघा. आणि इकडे दोन रूम आहे, एक बेडरूम आहे. आणि मावशींना झाडांची खूप आवड आहे. मी तुम्हाला झाडंही दाखवते मावशींचे. खूप लावले मावशींनी छान छान. आम्ही गॅलरीतून पाहिले मी. इकडे बघा. छान. हे बघा. मावशीने असे छान कमी याच्यात छान छोटे छोटे मस्त रूम काढलेले आहे. आणि आपल्याला लागतच असतं, मुलांचा स्टडी असो, काही असो. आणि इकडे पण छान मावशीने झाडं लावलेले आहे. इथे पण मस्त झाडं आहे. म्हणजे आता काय झालंय, मावशी गॅलरी होती तिथे रूम केला ना मावशी तुम्ही, तर तिथे झाडं पण मावशीने छोट्या ह्याच्यात मस्त बघा छान सोय केली आहे झाडांसाठी.
खिडकीच्या बाजूला ते जे असतं ते तर बनवले तिने असं झाडांसाठी.
पण किती छान आणि फुलं आलेले आहे.
बेलाची झाडं खूप मोठी झाली.
आणि बेलाचंही झाड आहे मावशींच्या इथे.
शमी बेलाचं खूप मोठे मोठे झाले. अशी उडी उडी झाली झाडं.
मोठे मोठे.
हो.
तर आज आता मम्मीने तर मावशींचं घरही दाखवलं छान मस्त. मावशीने छोट्या जागेत छान सजवलंय घर. तर काय तुमच्या दोघींना बोलायचंय का?
हो, बोलायचं ना. आम्ही दोघी इतकी हौशी आहेत ना, जे आम्हाला बाजारामध्ये दिसतं, मॉलमध्ये दिसतं, त्या वस्तू आम्ही घरात घेऊन येतो.
<laughs>
आणि इतकी आमचे दागिने सारखे, आमचे साड्या सेम.
त्या साड्या घेतो.
आम्ही एकाच ठिकाणी बिझनेस पण करतो व्हेजिटेबलचा. पण एवढंच आहे का ती डेला जाते, मी नाईटला जाते, कारण तिचे व्यापारी सगळे डेला असतात, नाईटला असतात, माझे डेला असतात. त्याच्यामुळे एवढाच प्रॉब्लेम होतो. आमची कधी कधी 8-8 दिवस भेट होत नाही, महिना महिना भेट होत नाही. पण नंतर मग आम्ही जर एखाद्या दिवशी सुट्टी घेतली तर ती मला कॉल करते, नाही तर मी तिला कॉल करते. मग चला आपण आज भेटू आणि बाहेर जाऊ थोडंसं. आम्ही बाहेर जाऊन येतो, दोघी जणी फिरून येतो. तर अशी आमची मैत्री 35 वर्षापूर्वीची मैत्री. माझ्या दुःखा सुखाला तीच मला साथ दिली तिने.
सगळ्या दुःखात सुखात राहतो.
तिला पण मी साथ देते. तिला जेव्हा काही प्रॉब्लेम असला तर मी तिच्यापेक्षा मोठी थोडीशी, तर मी तिला सहकार्य करते. काही विचार मी माझी तिला मांडते. अशी माझी मैत्रीण आहे ही. तर तिने पण माझ्याबद्दल दोन शब्द सांगावा तुम्हाला.
<laughs>
अशीच आपली मैत्री हमेशा मरेपर्यंत अशीच राहू दे.
हो, आमचं सगळं सेम आहे.
हो.
हा, म्हणजे कसं आहे, सेम का म्हणताय त्या का त्यांच्या ज्वेलरी असो, गोल्ड असो, काही असो, त्या दोघींचं सेम असतं सगळं.
आणि ती मोठी आहे, तिचा बर्थडे 1 तारखेला येतो, मी तिच्यापेक्षा
आणि
<laughs> बघा किती
लहान आहे, माझा 2ला येतो.
तर सांगायचं म्हट
छान योगायोग हा.
योगायोग या.
हा.
आणि मार्केटमध्ये सुद्धा आम्हाला दोघींना फक्त बहिणी म्हणूनच ओळखले जातो आम्ही.
आणि सेम दिसतो ना, त्याच्यामुळे आम्हाला म्हणतात लोक.
जुळ्या, काही काही लोक तर म्हणतात जुळ्या आहे तुम्ही. अशा
काही जण शोले की दोस्ती पण म्हणतात.
शोले की दोस्ती तसं पूर्ण मार्केट म्हणतं ग बाई, पूर्ण मार्केटमध्ये.
<laughs> तर आपल्याला असं वाटतं नाही का, एक जीवाभावाची एक मैत्रीण असते, एक असते आपल्याला नाही का, तर ह्या दोघीं तशाच पक्क्या मैत्रिणी पाहिजेलच.
आणि पाहिजेच, पाहिजेच, मैत्रीण ही पाहिजेच.
आणि
सुख दुःख माणूस तिच्या जवळच शेअर करतो ना.
शेअर करतो. आणि असे प्रसंग आलेले का मावशीने किंवा मम्मीने यांनी खूप फेस केलेले आहे आयुष्यात. काही असं दुःख असो, यांनी आतापर्यंत हा तुम्हाला दिसत आली ही झगमग दिसत असेल तुम्हाला, हे खूप दिसत असेल का यांचं कसं एवढं, पण ह्या दोघींनी खूप कष्टातून शून्यातून प्रगती केली.
भाड्याच्या खोलीतून आम्ही स्वतःचे घरं घेतले, सगळं व्यवस्थित मुलांना वळण लावलं, मुलांचे लग्न केले, सगळं व्यवस्थित आहे आता. आता एकदम शांत आहे आम्ही.
तिथल्या तिथे सगळं व्यवस्थित आहे. आणि यांनी खूप शून्यातून प्रगती केली दोघींनी. तुम्हाला वाटत असेल ह्या माणसासारख्या खंबीर राहिल्या आहे. मावशींच्या मागेही कोणी नव्हतं तो, आणि तुम्हाला तर माहितीच आहे मम्मीच्याही मागे कोण नव्हतं. तर ह्या दोघींनी खूप म्हणजे खूप सांगू शकत नाही शब्दामध्ये का यांनी इतकं फेस केलेलं आहे. आणि आज ह्या क्षणाला आज एक पुरुषही करू शकत नाही, आज ह्या दोघींनी एवढं करून दाखवलं आहे. मग घर असो, एक असो, दोन असो, यांच्या हिमतीवर केलं आहे. यांनी रात्र रात्र जागून त्यांची म्हणजे काय आम्ही सांगू शकत नाही. आताच्या आम्ही पिढी खरंच एवढं करू शकत नाही, तर या दोघींनी एवढं केलेलं आहे. आम्ही नेहमी या दोघींना मानतच असतो. मार्केटमध्येही आताही म्हणतात त्या दोघींना का मावशी कशाला येता तुम्ही, घरी थांबा, है ना मावशी. पण या दोघी काय ऐकत नाही. या म्हणता नाही, आपले हातपाय चालू आहे ना, आम्ही जाणार, आम्ही करू. आणि खूप म्हणजे दोघींनी खूप वाईट प्रसंग काढलेले. आता काही सांग म्हणजे काही हेच नाही. आणि एकमेकींना खूप साथ दिली दोघींनी. माझं मला आज आम्ही एकदम लहान लहान होतो तेव्हापासून आम्ही मावशींना बघतोय. त्यांचे मुलं असो, आम्ही तिघंजणं असो, आम्ही एकत्र राहिलेलो पण आहे. तर छान असं एक भावूक झाल्या मावशी आता थोड्याशा. हां, तर अजून मम्मी, कारण की ना आता मम्मीला पण थोडंसं बरं नाही वाटत. मम्मी मला डोळ्यांना दिसो, अशाच राहू, निरोगी राहू, यांना खूप खूप आयुष्य लाभो, हे मी देवाकडे नेहमी प्रार्थना करेल. जाऊ दे मावशी, नका रडू. अजून मम्मी,
तर रडू नको, तिला नेहमी रडू येत असतं.
खूप इमोशनल एकदम हळवी आहे मावशी. तशी मम्मी पण आहे, खूप लगेच रडायला येतं.
आणि आम्ही बाहेर पण दोघे जण, तिला मी सांगते का तू फिरायला पण आपण आउट ऑफ जाऊ. तिचा पासपोर्ट काढलेला नाही, त्याच्यामुळे तिला येता येत नाही. पण तिला आता मी सांगितलं का तू पासपोर्ट काढ, मी तुझ्या बरोबर आहे, मी बाहेर जात असते, आउट ऑफ नेहमी जात असते, मला बाहेरच्या कंट्रीचं माहीत आहे. तर ती म्हणे आता खरंच मी पासपोर्ट काढेल रे का आणि तुझ्या बरोबरच येत जाईल कधी पण. आता मध्ये मध्ये मी काश्मीरला गेलेली होती, ती दुसरीकडे गेलेली होती फिरायला. ती इंडियातल्या इंडियात काही पासपोर्टची गरज राहत नाही, त्याच्यामुळे ती फिरत असते इंडियामध्ये. तिचे पण भरपूर स्थान झाले, म्हणजे जेवढे बी आपल्या इंडियामध्ये देवस्थान आहे तेवढे तिचे पूर्ण झालेले, चारधाम वगैरे सगळं पूर्ण झालेले. तर तिला म्हटलं एखादे देश आपण दाखवू आउट ऑफ कसा असतो.
आउट ऑफ जाऊ, हां.
तर ती म्हणे मी हो येईल तुझ्याबरोबर. आणि तिला पासपोर्ट काढण्याची तिने दिलेले पासपोर्ट काढण्यासाठी. तर
हां, तर मम्मी आउट ऑफ जाते तुम्हाला माहितीच आहे. आता नेक्स्ट टाईम तुम्हाला जेव्हाही मम्मी कुठे युरोपला जाईल तेव्हा नक्की मावशींना घेऊन जाणार आहे. आणि मावशीला आपण आता पटकन पासपोर्ट काढायला लावू, तर मावशी एखादा देश बघेल. आणि काय हो एवढं म्हणजे एवढं तुम्ही कष्ट करतात, गेलं पाहिजे फिरायला.
आमचं इन्कम याच्यासाठीच आहे की आमच्या म्हातारपणासाठी आणि एन्जॉय करायचा.
एन्जॉय करायचा.
हां.
आता सर्व झालं.
तर मला हे सांगायचं आहे, काही कमेंट अशा येतात का मावशी काय काम करतात. आता हे बघा, तो आता मावशी मम्मीसोबत आज 35 वर्षापासून व्हेजिटेबलचं करते. तर मावशींना तुम्ही विचारा का हे काम किती अवघड आहे. या रात्री जातात, म्हणजे दिवसा झोप, मग तुम्हाला तर माहिती आहे मम्मी झोपलेली असते तरी मम्मी रेसिपी दाखवते. तर मावशींना पण आता थोडी झोप येते बघा, ह्या खूप काम करतात तुम्हालाही माहिती आहे. तर मावशी तुम्हीच सांगा, व्हेजिटेबल आम्हाला खूप कमेंट येतात का काय असतं, कसं काम करता तुम्ही?
खूप कष्टाचं काम आहे ते,
जेंट्सपेक्षा पण अवघड काम आहे.
जास्त अवघड काम आहे आमचं वालं.
माल घ्यायचा, तो व्यापाऱ्यांना द्यायचा, तो उचलायचा.
तर पालेभाज्या तुम्ही विकत नाही, तर तुम्ही
आम्ही पालेभाजी नाही, वांगे, कारले, शिमला मिरची, भोपळे अशा प्रकारचा माल. तो फक्त ओला भाजीपाला आम्ही विकत नाही, कारण तो सडणारा माल आहे. आम्हाला ज्या मालाची ऑर्डर असते तोच माल आम्ही घेतो आणि व्यापाऱ्यांना देतो.
हां. तर मम्मीचं तुम्हाला वाटत असेल कदाचित शॉप आहे का, कुठे मम्मी भाजी विकते, असं काही एक नाही आहे. यांची ठरलेली जे आहे ते ठरलेले हां.
जागा आमची ठरलेली आहे, तिथेच आम्ही बसतो आमची जागा आणि होलसेल देतो आम्ही, किरकोळ वगैरे देत नाही.
आणि होलसेल देतो आम्ही, किरकोळ नाही. आम्ही काटा बिटा काही लावत नाही, आमचं होलसेल.
हां. तर या ज्या जिथं आहे व्हेजिटेबलचं तिथे या म्हणजे खूप आज एवढं 35 वर्ष झाले यांना, तिथे यांना म्हणजे इतकं मानतात का बुवा, यांना घाबरतात पण मी तर म्हणत असेल, कारण की या आज आहे ना डेअरिंगने राहिल्या का का ह्या डेअरिंग नसती तर ह्या खरंच एवढं करू शकल्या नसत्या. तर आज यांनी एवढी डेअरिंग केली, आज एवढं विश्व निर्माण केलं यांनी. मावशींना 2 मुलं आहे, म्हणजे एक मुलगा आहे तर तो देवाघरी गेला आहे, तर ते आम्हाला वाईटच वाटतं. आणि त्यांची मुलगी मी तुम्हाला दाखवलीच, राणी, तिला 2 मुलं आहे. तर दादाचे ते 2 मुलं आहे, तुम्ही बघितलंच होतं. तर मावशीने मावशींचे जे जवाई आहे ते इतके मावशींना जीव लावतात, त्यांना त्यांची उणीव भासू देत नाही का मावशींना जसा दादा नाही आहे, खूप जीव लावतात. ते जिजू पण छान आहे, सगळी त्यांची फॅमिली. आणि तुम्हाला वाटत असेल का त्यांची मुलगी हां एकत्र राहतात तर मावशींना सपोर्ट नाही आहे, बोचाला दुसरा मुलगा असता तर तो एकत्र राहिला असता. राणीच त्यांच्याजवळ राहते, त्यांचे छान नातवंड हे एवढे चौघांचं ती करते, सगळं हँडल करते घरात. मावशी तर मार्केटला असता, छान छान ती सर्व हँडल करून घेते. तर असं आहे. तुम्हाला काय बोलायचं?
नाही, आता आम्ही आमचे
अशी आहे आमची मैत्री.
<laughs> तर अशीच राहू. आणि छान आहे, म्हणजे एक कोण भाऊ काय खरंच मैत्री असते. खरंच मी तर मानते या दोघींच्या मैत्रीला. राणी आता छान मस्त भजे बनवते, आम्ही आता मस्त भजे खाणार आहोत, तर दाखवते पुढे तुम्हाला. आणि मस्त छान भजे करते आम्हाला गरम गरम. हे बघा मस्त. आणि तुम्हाला माहिती आहे क्लायमेट आता सध्या पावसाचा आहे, तर इच्छाच होती भजे खायची, तर तिने मनातलं कसं ओळखलं काय माहिती, छान भजेच तयार झालेले. <laughs> तर आता मावशी तेच म्हणत होता का मी एकही दिवस टळत नाही का मी तुझा व्हिडिओ बघते, हो ना राणी?
हो, रोज बघतो आम्ही. मम्मी आणि मी रोज डेली डेली ब्लॉग बघतो म्हणजे बघतो.
आणि राणी घरीच असते, कारण की ना तिला घरातच एवढं काम पुरतं ना, तिला कसल्याही गोष्टी सवड नसते, तर ती छान घरात सगळं हँडल करून घेते. छान मग.
पूर्ण बघावं लागतं घरामध्ये. मम्मी मार्केटला असते, मिस्टर पण तिकडेच असतात.
हां
मग चारही मुलांचं घरातलं सर्व सर्व बघावं लागतं, सर्व हँडल करावं लागतं, त्यांची स्कूल, टिफिन सर्व.
हां. आणि घरात चला बाबा काय स्वयंपाकाला बाई आहे तसंही नाही आहे ती.
आमच्या घरात कुठल्याच कामाला बाई नाहीये.
हां, सर्व ती सगळं हँडल करते. ती एक छान गृहिणी आहे. <laughs> छान मस्त. हे बघा बघा तुम्ही, मस्त भजे तयार झालेले आहे. आता आम्ही ताव मारू.
आमच्यासाठी किती कुरकुरीत भजे बनवले माझ्या राणीनी.
<laughs> मस्त.
आता आम्ही ते खातो आणि मग तुम्हाला दाखवतो.
कसे झाले मग बघत? <laughs>
पूर्ण खा ना.
छान. तर मस्त मिरची पण आहे <laughs> या खायला.
या खायला तुम्ही.
छान मिरची पण तळलेली राणीने. तर आता आम्ही खातो आणि पुढे दाखवतो. तर आजचा एवढं छान मस्त आज आम्ही आता भजे पण खाऊन झाले. खूप छान भजे बनवले होते, मस्त ताव मारला आणि छान केले ते राणीने भजे. तर आज छान मस्त बड्डे मावशीचा छान केला आम्ही. लेट झालं पण ठीक आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला
खूप आठवण राहते माणसाला, त्याच्यासाठी आम्ही केलं.
एक आठवण असते. तर ही नेहमी लक्षात पण राहील आणि हा ब्लॉग आपल्याला नेहमी बघू. तर केला होता मावशीचा बड्डे नाही का. <laughs> तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.